जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या डीएसपी चौकातील पाण्याच्या टाकीजवळ कार आडवी उभी करून ट्रकचालकाला लुटणाऱ्या दोघांना भिंगार कॅम्प पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली कार जप्त करण्यात आली असून या गुन्ह्यात चार अल्पवयीन मुलांचाही सहभाग आहे. फरा फिरोज खान, भारत अशोक गायकवाड असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. दरेवाडी येथील बबलू विश्वनाथ जाधव हे ट्रकमध्ये सिमेंट शीट घेऊन डीएसपी चौकातून गुरुवारी पहाटे नगरमध्ये येत होते. त्यावेळी काळ्या रंगाची कार आडवी लावून त्यांना मारहाण करण्यात आली. तसेच त्यांच्या खिशातील एकवीस हजार रुपये काढून घेतले. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच भिंगार कॅम्प पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत तांत्रिक विश्लेषण करत या गुन्ह्याचा छडा लावलाय. पोलिसांनी दोघा आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणाहून अटक केली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली रेवणनाथ दहिफळे, कैलास सोनार, संदीप घोडके, दीपक शिंदे, रवींद्र टकले, संदीप थोरात, कैलास शिरसाट, अमोल आव्हाड आदींच्या पथकाने केली.